ज्या ठिकाणी गुफेत माणसं राहतात त्या ठिकाणी आपण जाऊन आज राहणार आहे.
माझ्या मामाची आहे गावाकडे मोठी गुहा.
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपण फोफसंडी गावामध्ये आलोय आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरून त्या ठिकाणी आपण जे पोप हाऊस होतं त्या पोप हाऊसपाशी जे पुण्यातले kavi आले होते त्यांनी खूप साऱ्या अशा Kavita वगैरे म्हटल्या. आणि मित्रांनो आज आपण या ठिकाणी राहतोय तर घोडेसर आहेत त्यांच्या घरी आपण जेवण वगैरे करून त्यानंतर रात्रीचा अनुभव जो गुफा आहे या ठिकाणी गुफेत पण अजूनही लोक राहतात त्या ठिकाणी आपण जाणार आहे.
आमचे आजोबा मामांची तिकडे गुहा आहे, तिकडे गुहेत राहायचे पूर्वी.
हा ना,
आता एक घर इथं गावात आहे, मामा इथं गावात राहतो, एक भाऊ तिकडे पलीकडे, हा हो हो, एक भाऊ तिकडे राहतो.
हा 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 तिकडे बाकीचे, हा म्हणजे बाकीचे तिकडे आहेत, बाकीचे इकडं, बाबा इकडे आले आता.
हा हा.
<laughs> बाबांना चालायला जास्त होत नसेल ना. हे बघा फोफसंडी गावातनं आपण निघतोय आणि शेवटला ही लास्टला कमान आहे बघा, धन्यवाद नाव लिहिलेवरती दिसत असेल तुम्हाला. आता अंधार पडलाय आणि रात्रीचे वाजलेत. सर इकडे करा बरं बॅटरी.
हम्म हम्म.
बघा रात्रीचे किती वाजलेत, बरोबर 8 वाजले बघा. आणि 8 वाजता आपण गावातनं निघतोय, त्या कमानीतनं पुढे जायचंय बघा.
गुहेकडे जातो आपण.
गुहेकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि गुफेमध्ये पण लोक राहतात आहे की नाही. खूप दिवसापूर्वीची इच्छा माझी होती की हे बघायचं गाव म्हणून, तर त्यासाठी चाललोय आपण. आणि रात्रीचा वेळ होत आहे, कालचा दिवस तर आपला पूर्ण मस्त गेला आहे एक काव्य संमेलनात, आहे की नाही.
आणि वड्याचा आवाज कसा येतोय बघा, रानकिड्यांचा आवाज.
पुढे पुढे ओढा क्रॉस करून जायचंय आपल्याला. आपण उतरतोय आता.
असा अनुभव पुन्हा कधी मिळत नाही. पहा, रानकिड्यांचा आवाज येत आहे, पाऊस पडत आहे
पाऊस रिमझिम चालू आहे
आणि पाय वाटेने चाललेला आहे.
बघा, कशी वाट आहे बघा.
अरे बापरे, आता रस्ता नाही त्या भागात, आपण पाऊल वाटेने चाललोय. त्याला इकडे त्या वस्तीला अजूनही रस्ताच नाही दिसतंय ना.
हा पूर्ण रस्ता नाही आणि ह्या हा आणि ज्या ठिकाणी गुफेत माणसं राहतात त्या ठिकाणी आपण जाऊन आज राहणार आहे. त्यामुळं हा वेगळाच अनुभव आपल्यासाठी असणार आहे आजचा, की Gufetil jeevan किंवा राहणीमान किंवा आजची night. सकाळी उठल्यानंतर आपण बाकीची ऍक्टिव्हिटी करणार आहे, फिरणारच आहे भरपूर इथून, पण आत्ताच रात्र कशी जाते हे लय महत्वाचं आहे.
इथलं दोन हे पहा खेकडा, या ठिकाणी खेकडा निघालेला आहे पहा चरण्यासाठी.
हो हे बघा चिंबोरी आहे ना.
रात्री संध्याकाळी खेकडे चरण्यासाठी निघतात. हे भाताचं पीक आहे आणि पहा तुम्हाला दिसतच आहे किती. आणि बेडकांचा पण आवाज येत आहे, ते आपण बेडकं पण पाहणार आहोत.
हा भेटले तर नक्कीच.
हो हो. हा, उंदराची गंमत पहा, उंदीर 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 पहा किती पळतो आहे.
हा बघा उंदीर.
हा हा,
पायात आला, पायात आला, पायात जाईल, गेला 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 आहे ना तो.
गेला खाली.
बंधाऱ्यावरनं इकडनं आणि तिकडनं दोन्ही साईडने अशा पायऱ्या आहेत बघा, त्या पायऱ्या चढून जाव्या लागतात. मोठ्या मोठ्या अशा पायऱ्या तयार केल्या, त्या वरती रस्ता केलाय जाण्यासाठी बघा. आणि इकडं समोर पण आहे.
बॅटरी लावा, बॅटरी लावा, व्यवस्थित जावं.
ते पहा खाली किती खोल दरी आहे. जरी एक पाय सटकला तरी आपण खोल दरी जाऊ शकतो.
हा, खोल दरीत जाऊन पडणार. रस्ता पण बारीक आहे, खूप मोठी अशी खोल अशी दरी आहे आणि अशा दरीच्या कडेकडेने आपल्याला जावं लागते. रात्रीची वेळ झाली पण राहायलासाठी चाललोय मित्रांनो. आपल्याला खूपच जबरदस्त अनुभव आज भेटणार आहे. चला आवड्या. आणि बघा जाताना बघा पाणी कसं आहे, पाण्यामधनं आपल्याला जावं लागतंय. अरे बापरे. चला,
हा हा,
तुम्ही काय घरी चालले काय?
हा?
घरी इकडे त्यांचं
घरी इकडेच आहे.
नाही, घरच इकडंच आहे.
हा
सरपंच आहेत आपल्या फोफसंडीचे सरपंच आहेत
गावात चाललंय सरपंच.
हो का?
सुरेश वळे.
गावामध्ये जरा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे चाललोय.
हा हा हा, मग कार्यक्रम करून परत तुम्ही इकडे येणार?
गावात पाचवीचा कार्यक्रम आहे, परत येणार इकडे,
हो.
अरे वा,
या रस्त्याने येणार ते.
फोटो फोटो
फोटो काढतो ना तुमचा.
हा हा, काढा काढा काढा.
हा
पत्रकार YouTube कार आहेत ते.
ऋषी कसं आपला blogger तसं ते त्याचा blogger
चला चला चला.
हा, सरपंचाची भेट पण झाली आपली.
हा हा हा.
तर खूप असा स्ट्रेट रस्ता आहे आणि अशा रस्त्यातनं चालत जाणं एवढं सोपं नाही मित्रांनो. हे अनुभव घेण्यासाठी आम्ही आज राहिलो या ठिकाणी. बघा खूपच जबरदस्त.
लोकांना रस्त्यात खड्डे दिसले तर खड्डा होतो आणि ते पाऊल वाटेने
हा ना, खरंय सर तुमचं. लोकांना रस्त्यात खड्डा दिसला तरी प्रॉब्लेम आहे, एवढे खड्डे आहेत आणि इथं पायी चालायचं ते पण चालायला सुद्धा रस्ता व्यवस्थित नाही,
पायी चालायचं आहे. पाय सटकला तर गेला दरीत.
तरी घेऊन काय बघतात
दरीतच दरीत. खरंच ना खूप रिस्की आहे. मित्रांनो आपण गुहेजवळ पोहोचलोय. बघा वरती तर दिसत असेल तुम्हाला थोडंफार.
कडे कपारीतून पाण्याचे ओघळ निघत आहेत.
हा बरोबर, हो ना, पूर्ण कडा आहे हा.
वरती वावशा आहे. हा व्यवस्थित
आणि आता आपण जाणार आहे आतमध्ये, एंट्री करणार आहे.
पाणी पाझरत आहे. हे शेजारचा परिसर, याच्यात गवत ठेवलेलं आहे.
गवत ठेवले बघा जनावरांसाठी. सकाळी सकाळी दाखवतो तुम्हाला मी राईस.
बाजूने हे काही जाऊ नये म्हणण्यासाठी केलेलं आहे.
आणि एखादी दादा आले बाहेर.
आणि हे भरत वळे यांची गुहा आहे पिढ्यान पिढ्यांची.
चला
ही पहा कशी कपार आहे, पूर्ण कपार आहे.
तयार केले कड्याला बघ कशी कड्याला कशी तयार केली बरं.
हा ना, बरोबर आहे. आणि हे कशाचं बनवलंय?
कारवे वगैरे
कारवे आहे, माती आडोसा बनवलेला आहे,
हा, कारवे वगैरेंचं बनवलंय बघा. हा, आडोसा बनवलाय फक्त पाण्यापासून संरक्षण होण्यासाठी, बाकी आतमध्ये कपारच आहे.
पण आतमध्ये पूर्ण नैसर्गिक गुहा आहे, निसर्ग निर्मित.
हा हा हा,
आणि पाणी हे पहा, पुराचं पाणी या ठिकाणी खाली पडतं.
बघा आता पाणी पडतंय इथं खाली. खाली दाखवा सर.
हा हा, आज पाऊस कमी आहे त्यामुळं पाणी कमी आहे, नाही तर इथे मोठा ओघ असतो, वाहत असतो.
हा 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 हो बरोबर.
आणि अशा प्रकारे ही कपार आहे, कडे कपार कातळात नैसर्गिकपणे तयार झालेले, खूप पिढ्यान पिढ्यापासून वापर चालू आहे केला आहे तो.
आणि थोडस साईडला घ्या बरं. हा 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 हा, बघा पक्षी झोपलेत बघा.
बघा, बाबा बोलवतात आतमध्ये आपल्याला. आपण जाणार आहे आता, थोडं जर्किंग वगैरे काढून जाऊया. बॅटरी वगैरे सामान वगैरे घेऊन आलोय आपण. ठेव इथं, कोण न्यायचं छत्री तेव्हा <laughs> कोण येणारच नाही तर.
आपण या ठिकाणी गुहेतील घरामध्ये चाललेलो आहे आणि कोणत्याही घरात चालताना आपल्याला खाली वाकून यावं लागतं.
एंट्री करतोय बघा. हा हा, वाकून जावं लागतंय बघा. छोटस उपंदरा बोलतो आपण याला.
हे पहा, जनावरे आहेत या ठिकाणी, आमचे डांगी गुरु आहेत.
हा का? डांगी गुरं ना, हा जनावर.
अहो, दिवसा पाळणं घेऊन ये रे.
रात्रीच चालवणार पाहुणं.
हा हो बाबा, दिवसभर तिकडे फिरलो ना आम्ही.
तर
हा हो का, जनावरांमधून जावं लागतंय आपल्याला. रस्ता बघा.
काय नाही करत.
काय नाही ना, मारत नाहीत ना?
हे पहा,
बस आहे की खाटं बरोबर.
अयो लागलं की डोक्याला लागलं बघा लगेच.
नाही नाही, बस नाही, बस. हा हा, वाकून यावं लागतं.
असं वाकून यावं लागतंय.
हे पहा, ही जनावरे बसलेले आहेत.
हा
अशी ही कपार आहे,
वर लावतो बरं डोकीला.
खाली वाकूनच यावं लागतं. जर वर डोकं केलं,
बरं होतं काय बरं.
हा, भरत आहे, भरत भरत आला परत.
हा हा बरं.
पहा, असा हा गुहेतील आमच्या मामांचा गोठा आहे.
हे बघा. हा, आणि या ठिकाणीच ते राहतात. हे बघा बघा हे मामा.
करायचा.
बस आहे का वर बस.
हा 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 हा, बसतो बसतो. कोट वगैरे आणि बॅक साईडला पेंडा वगैरे ठेवलाय ना
जंगलातला बंगला.
हा.
जनावरांना.
हे या ठिकाणी आमचे मामा आहे. खास मामांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
हा हा लय. हा
पूर्वी आजी आजोबा राहायचे त्यावेळेस या गुहेत यायचो मामा आणि आम्ही. त्यांच्याही पूर्वीपासून त्यांचे पंजोबा आजोबा ह्याच गुहेत राहत होते. जनावरे इथे बांधायचे. खाली नेक्स्ट थोडं एक काही अंतरावर घर आहे त्या ठिकाणी, आणि ही गुरं इथेच राहतात. असा आमचा मामांचा परिवार आहे. येथील जीवनमान काय असतं, मी सुद्धा गुहेत बालपणी जीवन अनुभवलं आहे आणि प्रत्यक्ष हा अनुभव घेण्यासाठी मला आता 20 वर्षाची वेळ आली आहे.
हा, सरांनी तर घेतला अनुभव.
पूर्वी आमच्या वस्तीमध्ये जी गुहा आहे धुळगडत, तेथे जीवनमान बालपण काढलं.
हा हा
आता पुढे गेलं, मी शिक्षण घेतलं, Kavita लेख लिहित आहेत, पण याचा आमच्या गावातील व्यक्तींना परिस्थिती जीवनमान काय आहे हे पुढे कळालं पाहिजे आणि जेणेकरून अजूनही फायदा झाला पाहिजे. आपण या ठिकाणी आलो, पायी पायी आलो, अजूनही रस्ते नाही पहा, लाईट सुद्धा नाही, अजून आरोग्याच्या सुद्धा सुविधा नाही, पाणी अडवलं तर ते खूप गरजेचं आहे. म्हणजे असं या परिस्थिती अजूनही खूप संघर्ष करावा लागत आहे.
म्हणजे संघर्षमय जीवन आहे अजूनही.
तर माझ्या संघर्षाच्या वाटा या आगामी कादंबरीमध्ये, कथासंग्रहामध्ये हा गुहेतील मामांचा लेख येतच आहे आणि माझी Kavita सुद्धा आहे मामाची गुहा, तर ती सुद्धा आता प्रकाशित होणारच आहे. तर अशा या प्रसिद्ध आपले सहकारी मित्र sakha या ठिकाणी त्यांचं चॅनल आहे, त्या चॅनलद्वारे प्रसिद्धी करत आहेत, जेणेकरून जीवनमान कसं आहे. तर तुम्ही या YouTube चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
बरोबर.
तर मित्रांनो गुफेमध्ये तर आपण पोहोचलोय, हे बघा बसलोय आणि हे स्वेटर घातलं होतं, म्हटलं थंडी लागेल, पण एवढं गरम झालंय जबरदस्त, मला हे असं वाटलं आता काढून टाकून द्यायचं.
हिवाळा ऋतू चालू आहे, गुहेत हिवाळा
हा, आणि आता एवढी थंडी आहे ना बाहेर, गुफेच्या बाहेर निघालो ना खूप सारी थंडी आहे. म्हणजे डांगी जे आहेत तेच टिकणार.
हा ते करतात.
नाही नाही, हा डांगीचा. आणि या डांगीचं वैशिष्ट्य पहा, कातडे या जनावरांची निसर्गाचा रंग पहा, निसर्गाशीच मिळता जुळता आहे डांगी.
हा
आणि याच्यावर पाणी पडल्यानंतर ते खाली वगळतं, अशी कातडी तेलकट अशी चरबी असते या जनावरांची.
हा ते काय नाही, गाय काय नाही पहिलं ते गाय नाही आता पहिल्या गाय असा बोलून.
हा ना.
हा ते
तर आज आपण मामांसोबत रात्री जुन्या गप्पा गोष्टी करणार आहोत. मामा सांगणार आहेत पूर्वीचा अनुभव.
आणि हे बघा अशा गुफेमध्ये घोडे सर आपल्याला एक कविता त्यांची सादर करून दाखवणार आहेत, तर बघूया.
हा
माझ्या मामाची आहे गावाकडे मोठी गुहा, माझ्या मामाची आहे गावाकडे मोठी गुहा, फोफसंडीच्या गावाला जाऊन अवश्य पहा.
हा वा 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 वा. एवढे जनावर बसत होती काय इथं, का दुसरी काय होत अजून?
नाही अजून तिकडे आपण पाहिले ते
हा हा, त्या साईडचा. हा बरोबर.
आता हे
अहो चौबोती होती अशी, मध्येच सर होता.
हा ना.
खुडून घेतलेत आता.
हा हा
हा
चौबोती ना गुरा होत, तिकडून नाही डुंगाना, इकडून नाही डुंगाना.
बरं. हम्म.
घरात गुरं आणले हे ते पुढं जेवलं वगैरे का
हा हा
हा
बसली गप्पा सुरू झाल्या का लगेच झोपली. 9 वाजता झोपली.
हा ना.
अहो आता नाही.
सकाळी बाहेर आले, चांदणी चांदणी झाली, चला चला आवरा भाकरी बिकरी.
हम्म.
सकाळ अख्खा दिवसभर स्वयंपाक सकाळी 7-4 गुरा सोडली, तिकडे गेली, प्रत्येक शेताला कामाला गेली निघून.
हा हा ना. हम्म.
नको टीव्ही नको काय काय नाही.
हा नाही तर टाइमपास काय ना, फक्त बोलायचं.
हा
हा
हा शॉर्टकट म्हणजे भुयारी मार्ग.
शॉर्टकट समजा हे आलं, सैन्य आलं, शत्रू आलं का ते पटकन निघून बाहेर जायचं तिकडं असं.
हा
खूप सारे असतील बरं का सुरुंग असे, म्हणजे नाही का.
हा
मग हे पहिले लपत होते ना, हे
ते कपारीमधूनच बाहेर निघून जायचे ना.
हा बरोबर.
लपत होतं म्हणजे कोणत्या नवरा हे पहिलं ना
हा हा हा.
बनकरी.
राघोजी भांगरे वगैरे. हा
हा काय त्यांनी ते आता
नाही, बंडकरी होते पण त्यांनी काय म्हणजे असे त्रास दिला नाही ना आपल्या लोकांना त्यांना.
नाही नाही त्रास नाही दिला असे.
आपल्या लोकांच्या हितासाठीच ते लढत होते ना.
हा
दत्त.
तर मित्रांनो रात्रीचा खूप उशीर झालाय आणि रात्रीचे 10:45 वाजलेत आणि आता आपण झोपणार आहे, कारण की सकाळी उठायचंय.
हा असं ना सर. हा.
आणि सकाळचं nature मी तुम्हाला दाखवतो इथलं की कसं आहे ते, आणि सकाळी उठल्यानंतर समजेलच की कसं वातावरण झाले. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये. उद्या तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सगळं सकाळचं वातावरण आणि आपण फिरणार पण आहे पूर्ण किल्ला सर आपल्याला दाखवणार आहेत, घोडे सर नाही का, फिरवणार आहेत भरपूर. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल.